गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे सगळे सगळे बरेच असतात. तर आज आपण खूप दिवसानंतर आपला ब्लॉग स्टार्ट करतोय. आज आहे आपला paper, paper आहे आज सातवा लोक प्रशासनचा. तर आपल्याला आता त्याच्या सेंटरला जस्ट मी उठलोय, चाय वगैरे पिणं झालंय, आता फ्रेश होतो, डायरेक्ट कॉलेजमध्ये भेटतोय. चला दाखवतो पेपरचा काय सीन आहे काय नाही. खूप दिवसानंतर आपण ब्लॉग सुरू करतोय. ठीक आहे, चला भेटूयात कॉलेजमध्ये.
हे आता जस्ट चालू केलंय आपण, पहिले नव्हतं.
आमच्या वीस दाखवत.
तुमच्या तू लॉक करतो थांब.
वीस करतो.
चला भयाचं बघू, भयाचा काय विषय आहे तर. चला भयाचं बघू, भयाचा काय विषय आहे तर. आता आपण थांबलेलो आहे बस स्टँडला, कारण मित्र माझा माझ्यासाठी पिक करायला इथं येणार आहे, तर म्हणून मी इथं थांबलोय. बघू ना बाबा येतोय का नाही येतोय. चालतंय, ठीक आहे, घरी गेला भेटून मग. <laughs> आवा मपरेल चिंगडिंग चिंग. तर आता मी आलोय साटल्याला. ही मशीन द्यायची होती इथं, मित्रासोबत आलोय. मित्राची मशीन होती तिथं, त्याला इथं द्यायची होती त्याच्या भावाला. तर मी काय चुकीचं टाकलं असन मध्ये तर बोललो नसन तर ऍडजस्ट करून घ्या. फर्स्ट टाइम ब्लॉगिंग म्हणजे फर्स्ट टाइम म्हणजे नवीन नवीन ब्लॉगिंग शिकतोय. चालतंय, चला भेटूयात.
She said you.
Fresh वगैरे झालं, आता मी चाललोय दूध आणायला. सगळं झालंय, चालते. हे आपण घेतलंय दूध खारी. चला जर जात भेटतो तुम्हाला घरी गेल्यावरती. चालतंय, चला. ही बनत आहे आपली चाय, तिकडे रेडी पिक्चर, हे आपलं घर. मग रमेश मामा काय चालू आहे? बिड्या, अरे तुमच्या बिड्या राहिल्या. चाय होत्या, चाय झाली की तुम्हाला बिड्या आणून देतो.
ओके.
तुमची बिडी बी आणायची होती म्हणून. चालतंय, नंतर आणून देतो तुम्हाला.
नाही हो म्हणलं होतं. येतो मी पुढे घेऊन आणि मी मामा. आता आपण बघत बसलोय किंग. हे किंगच म्हणतोय. जवान पिक्चर लागलाय. आणि हे माझे वडील आणि हे मी. चला, जेवणाचा टाइम झालाय. जेव्हा म्हणलं राव, जेवण आता.
नाही.
हम्म? हा, जेवून आले म्हणाले का? जेवायला बसा म्हणलं. हो तर काय नाही हो, मी तर जेवतोच. मस्त शेपूची भाजी आणि चपात्या. फर्स्ट क्लास मध्ये जेवण करतो आता आणि भेटतो तुम्हाला. तर हे ब्लॉग आज इथंच संपत आहे. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.